राम ज्यांचे नाव आहे, ayodhya ज्यांचे गाव आहे, असा हा रघुनंदन आम्हा सदैव वंदनीय आहे. श्रीरामनवमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस. हा दिवस आपण मोठ्या आनंदाने व उत्साहाने रामनवमी म्हणून साजरा करतो. या तिथीला भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता. या दिवसाला रामनवमी म्हणतात. यंदा 17 एप्रिलला रामनवमीचा उत्सव साजरा करण्यात येईल. ज्याप्रमाणे कृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता झाला असे म्हणतात, तसेच प्रभू श्रीरामांचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी 12 वाजता झाला. आपण या रामनवमीच्या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. आयुष्यामधील एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच राहतं. मग अशा वेळेस काय करावं आणि काय नाही ते देखील सुचत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक टंचाई. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. भरपूर वेळा आपण खूप मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा पैसा येण्यासाठी मार्गच नसतो. घरामध्ये आजारपण, भांडणतंटे, वादविवाद हे सतत चालूच राहतात. तर अशा वेळेस कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे आणि विष्णूंचाच अवतार प्रभू श्रीराम आहे असे म्हणतात. त्यामुळे आपण हळद ही टाकायचीच आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. श्रीरामनवमीच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे होत नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्येच आपण 2 थेंब गंगाजल टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर आता आपण देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना आपण या दिवशी प्रभू श्रीरामाचा तुमच्या घरामध्ये फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. आणि प्रभू श्रीरामांचा फोटो नसेल तर तुम्ही श्री बाळकृष्णाचा फोटो मूर्ती असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा सेवा करू शकता.
किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची जरी सेवा केली तरी पण चालेल, कारण की या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू ते फलदायी ठरतातच. त्यामुळे या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. ज्या महिलेला संतान प्राप्तीची इच्छा आहे पण संतान होत नसेल तर अशा महिलेने संतान प्राप्तीसाठी श्रीराम जन्मोत्सव जरूर साजरा करावा. आपल्या घरी श्रीरामाचा जन्म झाला आहे अशा प्रकारे श्रीरामांना अभिषेक करावा. तुमच्या घरामध्ये जर श्रीरामांचा फोटो नसेल तर तुम्ही या दिवशी फोटो घरामध्ये आवर्जून आणू शकता. तसेच प्रभू श्रीरामांना या दिवशी आपण अभिषेक केल्यानंतर नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तर प्रभू श्रीरामांना तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा तुम्ही शिरा अर्पण केला तरी पण चालेल. तर आता खीर बनवताना कोणती खीर करायची? तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा रव्याची खीर बनवू शकता किंवा अगदी शेवयाची खीर बनवली तरी पण चालेल. फक्त आपल्याला या दिवशी सफेद खीर ही बनवायची आहे, ती प्रभू श्रीरामांना अत्यंत प्रिय आहे. तसेच आपण जेव्हा पूजा आणि सेवा करत असतो तेव्हा आपण जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप दिवसभर करत राहायचा आहे. अगदी तुम्ही घरामध्ये कोणतंही काम करत असो त्यावेळेस देखील तुम्ही हा नामजप करत राहायचा आहे, कारण की या दिवशी केलेल्या सेवेचं पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीनं मिळणार आहे. ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे अशा व्यक्तीने या दिवशी श्रीराम मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना आपण पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे किंवा केशरी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. तसेच आपण मंदिरामध्ये जाताना तुम्ही एखादे पिवळे फळ हे प्रभू श्रीरामांना घेऊन जायचं आहे. मग अगदी तुम्ही केळी जरी मंदिरामध्ये अर्पण केली तरी पण चालेल. पहिल्या ती मंदिरामध्ये ठेवायची आणि नंतर ती गोरगरिबांना वाटून द्यायची. यामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ हे मिळते. ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे की पैसा यावा असे वाटते पण पैसा हा काही येत नाही, तर त्यांनी कोणत्याही राम मंदिरामध्ये भगवा ध्वज या दिवशी जरूर दान करायचा आहे आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तसेच तुम्ही घरी सेवा करणार असाल तर केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण राम भक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती देखील वाढते. तुम्ही या दिवशी रामचरितमानस देखील पठण करू शकता, रामरक्षा स्तोत्र देखील म्हणू शकता, तसेच हनुमान चालीसा देखील या दिवशी आपण म्हणायचे आहे. आपल्याला ह्या गोष्टी करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून दिल्या आणि हे श्रवण केले तरी पण चालेल. तर आता आपल्याला या दिवशी 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. ते कशा प्रकारे प्रज्वलित करायचे? आपण सकाळी दिवसभर तर पूजा सेवा करणारच आहोत, पण संध्याकाळी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी कणकेचे 9 दिवे बनवले तरी पण चालेल. फक्त आपल्याला यासाठी 9 दिवे घेणे गरजेचं आहे. मातीची पंती घेतली तर ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि जर तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग तो दिवा बनवायचा आहे. आता हे दिवे बनवल्यानंतर आपण देवघरामध्ये देवापुढे बसायचं आहे. पहिल्यांदा तुमची जी काही पूजा आहे, जी काही सेवा आहे ती करून घ्यायची आहे. नंतर हे 9 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता हे 9 दिवे कुठे ठेवायचे तर आपल्याला हे 9 दिवे पहिल्यांदा 2 दिवे आपल्याला दरवाजाच्या दोन्ही साईडनं, मुख्य दरवाजा आहे त्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला 2 दिवे ठेवायचे आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव आहे, त्यामुळे कुठेही काळोख अंधार राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन्ही साईडनं 2 दिवे ठेवावे. त्यानंतर एक दिवा आपण जिथे पाणी भरून ठेवतो किंवा तुमचं जिथे फिल्टर असेल तिथे आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. तो दिवा पितरांसाठी असणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक दिवा तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. तसेच यातील एक दिवा आपल्याला आपली मुले जिथे अभ्यास करतात, मग बेडरूमच्या ठिकाणी करत असू किंवा दुसरीकडे कुठेही करत असू, तिथे आपल्याला एक दिवा हा ठेवायचा आहे. आणि उरलेली जी काही 5 दिवे आहे ते आपल्याला देवासमोर ठेवायचे आहे, प्रभू श्रीरामांपुढे ठेवायचे आहे. किंवा प्रभू श्रीरामांचा फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हे 5 दिवे प्रज्वलित केले तरी पण चालतील. पण आपल्याला या दिवशी 9 दिवे प्रज्वलित करणे अत्यंत गरजेचं आहे. हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्हाला प्रभू श्रीरामांकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती अगदी मनापासून मागायची आहे. बघा, लवकरात लवकर तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. या दिवशी आपल्याला घरामध्ये कुठेही काळोख राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा. धन्यवाद.